Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे vejbiryani, हॉटेलसारखी नाही तर घरच्यासारखी. हॉटेलमध्ये हॉटेल मॅनेजमेंट केलेली लोकं असतात, त्यांच्याकडे भरपूर काही साहित्य असते सर्व प्रकारच्या भाज्या वगैरे बनवण्यासाठी, कारण त्यांना त्यातून पैसा कमवायचा असतो. पण घरी तसे नसते. घरी आपल्याला ॲडजस्टमेंट करूनच सर्व पदार्थ बनवावे लागतात आणि तेही चविष्ट. चला तर मग घरगुती चवीची vejbiryani मी कशी बनवली होती ते पाहूयात. या ठिकाणी मी अर्धा किलो तांदूळ छानपैकी मस्त निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पंधरा मिनिट असाच ठेवला आहे. गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. अर्धा किलो तांदूळ आहे म्हणून मी साधारणपणे एक लिटर एवढे पाणी ठेवलेले आहे. तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि मिरे रोजच घरात आढळणारे हे पदार्थ टाकले आहेत. एक्स्ट्रा असे काही वापरले नाही. पाण्याला छान उकळी आली आहे, उकळी यायला लागलेली आहे म्हणून या पाण्यामध्ये मी तांदूळ टाकून दिले आहेत. आपल्याला छानपैकी मस्त हे तांदूळ फिफ्टी पर्सेंट कुक करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ ॲड केले आहे आणि एकदा व्यवस्थित हलवून घेतले आहे. आता गॅसची फ्लेम हाय केली आहे आणि तांदूळ फिफ्टी पर्सेंट कुक करून घेतला आहे. त्यानंतर परत एकदा हलवून घेतला आहे आणि परत आपल्याला ट्वेंटी पर्सेंट कुक करायचा आहे. म्हणजे आपल्याला हा तांदूळ जो आहे तो एटी पर्सेंट कुक करून घ्यायचा आहे. तांदूळ छानपैकी एटी पर्सेंट कुक झाला की यामधील जे एक्स्ट्राचे पाणी आहे ते काढून घ्यायचे आहे आणि चाळणीमध्ये तांदूळ ओतून छानपैकी थोडासा थंड करून घ्यायचा आहे. सहजच घरामध्ये उपलब्ध असणारे कोबी, फ्लावर, टोमॅटो, वाटाणे, गाजर आणि थोडीशी फरसबी मी कट करून घेतली आहे. सोबतच एक कांदा आणि एक टोमॅटोही कट करून घेतला आहे. सर्व भाज्या छान व्यवस्थित कट करून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि एका भांड्यामध्ये वरून थोडीशी लाल तिखट, त्यानंतर थोडासा बिर्याणी मसाला, हळद, मिरची पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड केले आहे आणि अर्धी वाटी घट्टसर असे दही जे आहे ते ॲड केले आहे. दही खूप घट्ट आहे आणि अतिशय ताजे आणि फ्रेश आहे. दही जेवढे ताजे आणि फ्रेश असेल तेवढी आपली बिर्याणी खूप खमंग अशी होते.
ती एकटी असल्यामुळे नाही का आज तुला नाही का तुला चांगलं ट्रेन करता आलं.
सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत.
हा. बरं जाऊ दे, पण ती.
गॅसवरती मी पातेलं ठेवलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून टाकला आहे. कांदा छानपैकी लाल होऊ द्यायचा आहे. आपण तांदूळ शिजवण्यासाठी जे पातेले वापरले होते तेच पातेले मी बिर्याणीसाठी वापरले आहे. कांदा छानपैकी लाल झाला की दोन मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना मी मध्ये कट लावलेला आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तोही छानपैकी आपल्याला मऊ होईपर्यंत या तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतून झाला की आपण सर्व मसाले लावून ठेवलेल्या ज्या भाज्या आहेत त्या पातेल्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. आता गॅसची फ्लेम फ्लेम जी आहे ती एकदा खूप हाय अशी करायची आहे आणि सर्व भाज्या एक ते दीड मिनिट छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. जसे जसे आपण भाज्या परतू तसे तसे भाज्यांना पाणी थोडे थोडे सुटले जाते. तुम्हाला माहिती आहे का vejbiryani सर्वात टेस्टी कधी होते? तर चला सिक्रेट सांगते. vejbiryani तेव्हा सर्वात जास्त टेस्टी होते जेव्हा आपण त्यामध्ये ताज्या भाज्या आणि ताजे ताजे दही वापरू.
एक मिनिट छानपैकी सर्व भाज्या हलवून घेतल्यानंतर एक मिनिटाची त्यांना छान वाफ काढून घ्यायची आहे. आता भाज्यांना खूप सारे पाणी सुटले आहे. व्यवस्थित असं परत एकदा सर्व भाज्या हलवायच्या आहेत आणि परत एकदा तीन ते चार मिनिटाची छानपैकी एक वाफ काढून घ्यायची आहे. आता ही भाज्यांना वाफ काढून घेण्याची दुसरी वेळ आहे. आता तेल वेगळे झाले आहे आणि भाज्याही छानपैकी या सर्व भाज्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि याच पातेल्यामध्ये आपल्याला तांदूळ शिजवण्यासाठी जे पाणी वापरले होते ते अर्धा ग्लास पाणी टाकायचे आहे आणि यामध्ये थंड झालेला जो राईस आहे तो टाकायचा आहे. सध्या तरी गॅसची जी फ्लेम आहे ती बंद आहे. आपल्याला आता बिर्याणीच्या ज्या लेयर्स आहेत त्या लावून घ्यायच्या आहेत. आपण सर्वात खालची लेयर लावत आहोत, त्यामुळे अगदी कमी भाजीचा वापर करावा. भाज्या आपल्या एटी पर्सेंट कुक झालेल्या आहेत. आपण बिर्याणीला दहा मिनिट जरी दम दिला तरी बिर्याणी आपली खूप छान आणि खूप खमंग अशी होणार आहे. फर्स्ट लेअर लावल्यानंतर आपल्याला सेकंड लेअर लावायची आहे. यामध्ये मी कांद्याचा वापर केला नाही. लेअरमध्ये तळलेला कांदा वापरतात, पण मला तो कांदा अजिबात आवडत नाही म्हणून मी तो टाकत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अवश्य टाकू शकता. सेकंड लेअर ही आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. लेअर लावताना मी एका प्लेटचा वापर करते, जो राईस किंवा भात जो आहे तो पसरून घेण्यासाठी. असे केल्याने लेअर अगदी पटपट लागल्या जातात आणि आपले हातही भाजत नाहीत. आणि वरून थोडीशी भाजीची जी तर्री आहे ती टाकलेली आहे चमच्याच्या सहाय्याने. आता आपण सेकंड लेअर लावून घेत आहोत. कांद्याचा वापर मी केलेला नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की या ठिकाणी तुम्ही लेअर लावताना कांद्याचाही वापर करू शकता. फर्स्ट लेअर लावताना मी दोन वाट्या तांदळाचा वापर केला आहे आणि साधारणपणे एक वाटी सर्व भाज्या ज्या आहेत त्या वापरल्या आहेत. आणि सेकंड लेअर लावताना मी चार वाट्या तांदळाचा वापर केला आहे आणि भाजीचे प्रमाणही त्यापेक्षा दुप्पट ठेवले आहे, म्हणजे दोन वाट्या भाजी असे प्रमाण ठेवलेले आहे. सर्व जो भात आहे शिल्लक राहिलेला तो आपल्याला वरती लावून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी तीन लेअर ज्या आहेत त्या भाताच्या लावल्या आहेत आणि दोन लेअर ज्या आहेत त्या भाज्याच्या लावलेल्या आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि पंधरा मिनटं छानपैकी अतिशय लो फ्लेमवरती बिर्याणीला खमंग असा दम देऊन दिला आहे. दम देऊन घेतल्यानंतर बिर्याणी तुम्ही पाहू शकता खूप छान आणि खूप खमंग अशी झाली आहे. vejbiryani आपल्याला गरमागरमच सर्व करायची आहे. पातेल्यामध्ये दम देताना खाली थोडेसे पाणी टाकले की बिर्याणीला खूप छान असा दम बसतो. जो आपला भात थोडासा जो कच्चा राहतो तोही छानपैकी दमला जातो आणि दम दिलेला भात खायला खूप टेस्टी असं लागतो. चला तर मग आजची ही घरगुती vejbiryani तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग परत भेटूया.